स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, काश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
अ, सगळे सर आपले आभार मानतीलच.
कदम हे कुठल्या पाटलांच्या मागे हे चार जूनला समजेल, आमदार विश्वजीत कदमांचे वक्तव्य चर्चेत.
तुम्ही पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्य अ, सगळे सर आपले आभार मानतीलच. तुम्ही पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल.
विश्वास पाटील हे फक्त पाटीलच नव्हे तर साहित्यिक पाटील आहेत. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे आणि कदम हे पाटलांच्या पाठीमागे आहेत, पण कुठल्या पाटलांच्या मागे आहेत हे फक्त चार जूनला कळेल असं सूचक वक्तव्य काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी केलं आहे. नुकत्याच झालेल्या सांगली लोकसभा निवडणुकीत तीन पाटील उमेदवार असल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार विश्वजीत कदम यांनी हे वक्तव्य केलं, त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. पुण्यातील भारतीय विद्यापीठाच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे असलेल्या ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील यांच्यासमोर विश्वजीत कदमांनी हे वक्तव्य केलं. त्याआधी बोलताना विश्वास पाटील म्हणाले होते की मी फक्त पाटीलच नाही तर साहित्यिक पाटील आहे. त्यावर बोलताना विश्वजीत कदम म्हणाले की कदम आणि पाटलांचे संबंध नेहमीच चांगले राहिले आहेत. पाटलांच्या मागे कदम नेहमीच उभे आहेत, पण कुठल्या पाटलांच्या मागे उभे आहेत हे चार जून रोजी समजेल. विश्वजीत कदम यांच्या वक्तव्यावर पानिपतकर विश्वास पाटील यांनी बाळासाहेब तुमची दृष्टी विशाल आहे असं म्हणताच कार्यक्रमात एकच हशा पिकला. विश्वजीत कदमांचे विशाल पाटलांना मदत केल्याचे संकेत मिळत आहेत. काँग्रेसचे आमदार विशाल पाटील यांनी पुण्यातील कार्यक्रमात केलेल्या वक्तव्यावरून आता राजकीय चर्चा सुरू झाली आहे.
या देखण्या समारंभासाठी तुम्ही एका पाटलाला बोलवलेलं आहे, हे बरं झालं. महाराष्ट्रामध्ये अशी काही आडनावं आहेत की त्यांचा फक्त उच्चार केला की वादळ आणि वादंगाला सुरुवात होते. आणि त्यापैकी दोन महत्वाची नावं म्हणजे पवार आणि पाटील, आणि त्याच्या पाठोपाठ कदमांचाही वाटा आहे. आणि मला इथं आल्यावर खूप आनंद याचा होतो की एका घरंदाज मराठा कुटुंबातला एक काका आणि एक पुतण्या एकत्र आहेत.
एका विचाराने, एका ध्येयाने एकत्र आहेत, ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
मी पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि
बाळासाहेब, तुझी दृष्टी विशाल आहे.
आणि दुसरं, चुलता पुतण्यांचा उल्लेख केला. कदम साहेबांचं संस्काराचं जे काही चिकटपट्टी एवढी मजबूत आहे की ह्या चुलत्या पुतण्यामध्ये काही होत नाही. <laughs>